आर्यन पिंपावर काय करतोय?
काय नाही.
मग काय बसलास पिंपावरती आता?
ह्याच्यामध्ये ना बिस्किट आहे.
पाण्याच्या टाकीत बिस्किट ठेवले? बघू बघू, दाखव बघू मला, कुठे ठेवले बघू दे मला. अरे बापरे, काढ बघू, बाहेर काढ बघू. कोणी ठेवलं तेवढे बिस्किट?
तुम्ही आणले.
किती दाखव बघू, ठेव बघू खाली, मोजून दाखव मला, मोजून दाखव. कुठले बिस्किट ठेवले ते?
गोलवाली अजून.
मग तुला बिस्किट सापडलं नाही का?
भेटली.
भेटलं मग?
हे बघा.
नाही, पण पाण्याच्या टाकीत ठेवलं तुला कोणी सांगितलं?
मम्मी.
मम्मीने सांगितलं?
मोजू का तो?
हा, मोजून बघ बघू. हा कुठला बिस्किट आहे?
गोल.
गोल नाही, हा कुठला, काय म्हणताय त्याला? मारी गोल्ड. अच्छा, मारी गोल्ड आहे तो. अजून हा कुठला आहे? कुठला? किती झाले? 1, 2, 3, 4 झाले.
4. 2.
टू कसं? 1, 2, 3, 4, 5 झाले.
1.
हा 6 झाले.
2.
6 झाले, 6.
3, 4.
7 झाले. 6 झाल्यावर 7, 6 झाल्यानंतर 7 येतात ना?
8. अजून एवढे आहे.
सगळे मारीगोल्डच आहेत काय?
हा.
पण पाण्याच्या टाकीत कुणी ठेवलं बिस्किट हे?
मम्मी.
का, कशाबद्दल? अच्छा, तो पार्लेजी एक आहे का?
12.
तो कुठला आहे? पार्लेजी पण ठेवलाय वाटतं.
40.
पार्लेजी 3 संपले का? काय आहेत अजून? तो कुठला आहे? अच्छा, पार्लेजी किती आहे? 5.
5.
5 पार्लेजी आणि 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 9 विटा मारे.
दाखवू.
हा, मोजा बघू.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14.
14 बिस्किट मम्मीने ठेवून दिले ना सगळे हे? अच्छा, अजून काय काय ठेवलंय बघ पाण्याच्या टाकीत, पाण्याच्या पंपात. हे सगळे भरून घे ना पहिल्यांदा हे सगळे.
साखर आहे, साखर.
साखर पण आहे का? अजून काय आहे?
अजून दोन दोन साखर.
दोन दोन साखर.
फुलभाजी.
अजून बघ काय आहे? साखर, बिस्किट.
साखर.
बिस्किट, अजून काय आहे? हं?
तांदूळ.
तांदूळ, अजून?
अजून
बाहेर काढ की, बाहेर काढून बघ. त्या काय आहेत? कुरवड्या आहेत, कुरवड्या. कुरवड्याचा चुरा आहे तो. अजून काय आहे? ते लॅपसे आहे, लॅपसीचा गव्हाचे तो हे लॅपसी. अजून काय आहे? अजून हे काय आहे? वाटाणा, वाळका वाटाणा आहे. अजून?
साखर झाला.
हम्म?
साखर झाला.
साखर, वाटाणा, बिस्किट, कुरवड्या. ह्या पण कुरवड्याच आहेत.
कोरड्या.
व्यवस्थित ठेव, सांडल सगळं खाली.
हे बघा काय.
ते काय अजून?
ते
काय ते? बेसन.
बेसन.
बेसन आहे. अजून झालं? झालं, एवढंच आहे का?
नाही, हे काय आहे?
चटणी असेल रे, ती चटणी असेल.
चटणी, चटणी.
म्हणजे एवढं सगळं साहित्य मम्मीने टाकीत ठेवले पाण्याच्या, आहे का नाही?
पाणीची टाकी नाही आहे काय?
ते काय चिंच असेल ते. बरं, काम करत आहे, बिस्किट सगळे भरून ठेव पिशवीमध्ये.
अजून आहे ना.
पिशवीत भरून ठेव की सगळे बिस्किट हे.
अजून आहे.
अजून काय आहे?
काय आहे बघा.
ती उडीद, उडीदाची डाळ आहे.
हा?
उडीद, उडीद डाळ आहे, उडीद.
पण चिक्कीची.
हा, चिक्कीची.
त्या दिवशी खाल्ली होती आम्ही चिक्की.
खाल्ली होती का?
मग.
कोणी बनवलं होतं?
मम्मी.
मम्मीने बनवलं होतं.
झालं एवढं.
बरं, एक काम करा, ते बिस्किट भरून ठेव, ठेवून ते सगळे. आता येईल ते. कुठे गेली मम्मी? दीदीला सोडायला गेली का आणायला गेली?
दीदीला सोडायला गेली.
स्कूलला. पार्लेचे बिस्किट, मारीगोल्ड बिस्किट, बरंच काय काय भरून ठेवले ना मम्मीने, आहे का नाही?
पण मला खायची आहे.
काय करायचं?
खायची आहे.
हम्म. ठेवून टाका ते पिंपात ठेव, ठेवून टाक, झाकण ठेव त्याच्यावरती. मम्मीला सांगू नको आपण चेक केलंय म्हणून. हा, तिला न सांगता आपण खायचे बिस्किट काढून घेतले. ठीक आहे.